महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खर्डीत जिजाऊ संस्था व शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून दिवाळी फराळाचा आनंदोत्सव उत्साहात साजरी झाली दिवाळी. खर्डी येथे भैरवनाथ लॉन्समध्ये जिजाऊ संस्था आणि शिवसेना यांच्या वतीने दिवाळीचा उत्साहाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन दिवाळी फराळाचा आस्वाद घेत आनंद साजरा केला. परिसरात उत्साह, आनंद आणि आपुलकीचे वातावरण पाहायला मिळाले. दिवाळी सण हा एकत्रितपणे आनंद वाटण्याचा सण आहे. या भावनेतून जिजाऊ संस्था आणि शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी एकत्र येत दिवाळी गोड व्हावी आणि एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होता यावे हा यामागचा उद्देशाने कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाला शिवसेना शिंदेगटचे तालुका अध्यक्ष प्रकाश वेखंडे, उपतालुका प्रमुख अनिल मडके, तालुका प्रमुख किशोर शेलवले, प्रवीण सरखोत, दिनेश सदगीर यांच्यासह शेकडो शिवसैनिक आणि जिजाऊ संस्थेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान सर्वांनी एकत्रितपणे दिवाळी फराळाचा आनंद घेतला आणि एकोप्याचा संदेश दिला. या माध्यमातून समाजातील बांधिलकी, मैत्री आणि एकतेचे दर्शन घडले. दिवाळीच्या सणानिमित्त झालेल्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.